आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
85, 90, 100, 1, 2, 10, 12, 15, 21, 22, 25, 31, 35, 36,
एक, 11, 22, 35, काय हे लागलं का तुम्हाला?
141 रुपये जयराज.
जाहिरात. किती?
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 20, 21, 22, 23, 125 रुपये MK.
15, 20, 25, MK.
70, 72, 75, 80, 90, 92, 95, 100, 1, 2, 105, 6, 7, 10, 12, 13, 14, 15, 16, 18, 19, 20, नको, 21, 22, 25, 26, 28, 131 रुपये ये मार्क.
81, 1, 6, जाहिरात.
32, 35, 36, 40, 42, 43, 44, 45, 50, 60, 65, 70, 75, 78, 80, 90, 100, 1, 2, बोलायचं नको, जाईन कांदे भारी आहेत.
41, 46, 70, 81,
काय 110 रुपये यांची.
100,
70, 80, 90, 100, 10, 12, 13, 15, 20, 30, 31, 32, 35, 40, 41, 42, 43, 145 रुपये ये मार्क.
1, 21, 36,
10, 12, 13, 14, 15, 20, 100, 1, 2, 105, 6, 7, 8, 9, 10, 12, 13, 14, 15, 16, 18, 20, 21, 22, 23, 24, 125, 26, 27, 28, 29, 130 रुपये MK.
100, 6, 9, 13, 16, 21, 24, 26, 28, 101. काय घ्यायची का? 1, 11, M,
1, 2, 110, 11, 12, 115 रुपये MA. 70, 90, 92, 95, 100, 1, 2, 10, 12, 15, 20, 22, 25, 30, 31, 32, 35, 36, 37, 140 रुपये, 140 रुपये जयराज.
90, 1, 11, 21. अरे बोल बाबा, अरे नको फळाला. 40, जाहिरात.
75, 80, 90, 92, 95, 100, 1, 2, 110, 12, 15, 20, 22, 25, 130, 31 रुपये, 131 रुपये देऊ, 131, 131 MK.
90, 1, 11, 21, 130, MK. ए चांगले गेले बाळा. MK.
80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, कांदीपक साईज 100 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 10 रुपये, 12, 13, 14, 115, 16, 17, 18, 19, 120 रुपये, 21, 22, 125 रुपये MK.
100 रुपये, 100 मालबारी 11, 16, 19, 21, MK.
105, 6, 7, 110, 11, 12, 13, 115 रुपये MK.
6, 11, 115 MK. 1,
12, 13, 14, 15, 21, 22, 125, 125 रुपये जाहिरात.
21. जाहिरात. 70.
70, 80, 82, 85, 90, 100, 1, 2, 105, 10 रुपये एसेल.
1. येते ना.
100, 130, 32, 141 रुपये, 141 रुपये जाहिरात.
130. 41. जाहिरात.
100 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 6, 7, 110, 12, 13, 15, 16, 18, 20, 21, 22, 25, 26, 28, 130 रुपये, 131 रुपये जाहिरात.
6. 11. 16. 21. 26. 31. जाहिरात.
130, 110 रुपये एसेल.
10.
100 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 1, 2, 110, 12, 15, 120, 22, 25, 131, 32, 135 रुपये जाहिरात.
1. 11. 22. 31. 35. 35. जाहिरात.
30, 35, 40, 45, 151 रुपये जाहिरात.
40. 51. 70.
70, 72, 75, 80, 90, 92, 95, 100, 1, 2, 105, 6, 7, 10, 12, 13, 15, 16, 18, 121, 121 रुपये, 121 रुपये जाहिरात.
90. 100. 6. 11. करा 20. जाहिरात. जाहिरात हे काय इकडे आहे. जाहीर. 100.
92, 95, 98, 100, 1, 2, 105,
1. 6.
6, 7, 110, काकांचे 115, 21, 22, 125, 125.
करा. करू का 21? 25.
गेलं म्हणून नाही.
एकच एकच निघाल नाही,
एक आहे, एक आहे.
परत निघाल काही.
125 रुपये जाहिरात.
जाहिरात.
1, 2, 5, 110, 110 रुपये एसे.
6. SL.
95, 100, 1, 2, 105, 6, 7, 10, 12, 13, 14, 15, 120 रुपये MK.
1. 10. 11. 20. MK.
100, 130,
130. कांदे काय आहे? येडा आहे का तू? नको का तुला? काय करा 35.
31, 32, 135 रुपये MK.
MK. ह्या एक गाडी आणि सांगतो तुम्हाला फोन दिला चालू म्हणजे काय.
12, 13, 14, 15, 30, 35, 41, 42, 145 रुपये जयराज.
30. 41. 45.
1, 2, 110, 12, 13, 20, 41, 42, 145 रुपये जयराज.
11. 41. नको नको, आम्हाला नको. जाईल पुढं.
कुठून दिस काही.
70.
5, 10, 20, 22, 25, 30, 31, 32, 35,
11. 31. कांदे नाही भरणार, कांदे नाही बोलत होणार नाही एखादं कांदे काय.
आणि 36, 38 रुपये MR. 30, 30, 40, 41, 45, 150 रुपये जयराज.
45. 100.
100, 1, 2, 10, 20, 22, 25, 30, 32, 35, 40, 42, 145, 145 रुपये जाहिरात.
11. 26. 41. जाहिरात.
1, 2, 105, 10, 12, 13, 15, 18, 20, 22, 25, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये MK.
10. 14. 21. MK. MK. 25. MK. 1.
10, 12, 15, 20, 22, 122 रुपये, 122 रुपये MK.
MK.